मारामारी, हाफ मर्डर, खंडणी आणि एकामागून एक खुनाच्या घटनेने बीड जिल्हा हादरून गेला आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे रात्री दहाच्या सुमारास तीन जणांवर त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड व धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. तर एक जण या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाला असून दोघांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली असून अजय विलास भोसले, भरत विलास भोसले अशी मयतांची नावे आहेत. तर कृष्णा विलास भोसले हा या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाला आहे. आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले हे वाहिरा येथे गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वाहिरा व बाहेरील लोक जमा झाले होते. तसेच गुरुवारी दुपारपासूनच हे सगळे लोक याच ठिकाणी होते अशी माहिती मिळत आहे. रात्री साधारण दहाच्या सुमारास यातील काही लोकांनी या तिघांवर लोखंडी रॉड व धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. यामध्ये दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर अवस्थेमध्ये अहिल्यानगर येथे उपचार घेत आहे अशी माहिती मिळत आहे. हा खून का व कोणत्या कारणाने झाला हे अद्याप समजले नाही. मात्र एकामागून एक खुनाच्या सत्राने बीड जिल्हा हादरून गेला आहे.